Colors मराठीवरील balumamaChyaNavanChangBhala या मालिकेच्या 9 एप्रिलच्या भागात गंगूच्या चिडल्याचा आवाज बाहेरपर्यंत येत असतो. ते ऐकून बाळू आत जातो आणि काय चालू आहे ते विचारतो. त्यावर सुंदरा गंगूला त्याला काही बोलू नकोस असं हळू आवाजात सांगते आणि बाळूला लक्ष नको देऊस असं सांगून बाहेर जायला सांगते. इथे शेटजी पंचांना मल्लप्पा कुठे गेलाय असं विचारतो. शिवाय माझ्या मुलासाठी त्याच्या मुलीचं स्थळ सुचवल्याचंही सांगतो. त्यावर वैजयंता पंचांना आत घेऊन जाऊन बोलते की तुमचं नाव वापरून भाऊजी स्थळ घेऊन जातायत. त्यावर पंचांना ते खरं वाटत नाही. मात्र वैजयंता पंचांना मल्लप्पाची सगळी परिस्थिती सांगून टाका असं सांगते. त्यावर पंच देखील तसं करायला तयार होतात आणि मल्लप्पा देखील कायम लक्षात राहील, लहान भाऊ म्हणून दुर्लक्ष केलं तर त्याने माझ्या नावाचा असा फायदा उचलला असं पंच म्हणतात. इथे सुंदरा मायप्पांना गंगूच्या घरी जाऊन यायला सांगते. मात्र मायप्पा नको बोलतात. तितके तिथे बाळू येतो आणि गंगूताई का आलेली आणि लागलीच का निघून गेली असं विचारतो. त्यावर मायप्पा तुला कशाला हव्यात नुसत्या चौकशा असं म्हणत त्याला गप्प करतात. त्यावर बाळूला नक्की त्याच्यापासून काहीतरी लपवलं जातंय असं ठाम वाटतं. इथे पंच मल्लप्पाविषयी सगळं सांगून टाकतात आणि आता त्याच्याकडे पैसे नाही, तो गावच्या बाहेर झोपडीत राहतो, त्यामुळे आता त्याचे आणि आमचे काही संबंध नाही असं देखील सांगतात. इथे दोन गावकरी पारावर बसलेली असताना बाळू तिथून जात असतो. ते त्याला बोलावून घेतात आणि गंगू का आलेली विचारतात. त्यानंतर ते पंचांकडे कोण पाहुणा आलाय असंही विचारतात. त्यावर बाळू त्याला काही माहीत नाही असं बोलतो. त्यावर गावकरी म्हणतात की पंचांनीच बोलवलं असेल, नाहीतर त्यांनी स्वतःच्या भावाला घराबाहेर काढलं तर ते बाहेरच्या कोणाला कशाला घरात घेतील. त्यावर एकजण बोलतो की यात मल्लप्पाची पण तेवढीच चूक आहे, कामधंदा सोडून देवदेव करत बसला म्हणून ही वेळ आली. त्यावर बाळू पुन्हा चिडून बोलतो की मल्लप्पाची भक्ती अशी फुकट जाणार नाही, त्याला त्याचं फळ नक्की मिळेल. पंच शेटजींना मल्लप्पासोबत सोयरिकीचा पुन्हा विचार करायला सांगतात. त्यावर शेटजी त्यांचा एक सेवक मल्लप्पाच्या घरी पाठवतात आणि सगळी माहिती काढून आणायला सांगतात. मल्लप्पाची परिस्थिती बघून शेटजी ही सोयरीक मोडतील का? इथे बाळूला गंगू का आलेली हे समजेल का? हे बघण्यासाठी पाहत रहा balumamaChyaNavanChangBhala सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi ShowBuzz.